नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी बनवलेली आहे पालक वडी. खूप सुंदर बनते, तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता आणि झटपट बनणारी पालक वडी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. तुमच्या घरी जर पाहुणे वगैरे आले तर भजे वगैरे बनवण्यापेक्षा पालक वडी हा खूप सुंदर पर्याय आहे आणि याला खूप कमी वेळ लागतो. भजे तळण्यासाठी जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षासुद्धा खूप कमी वेळ लागतो. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करत आहोत. सुरुवातीला मी या ठिकाणी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर आपलं बेसनचं पीठ आहे ना, त्याच्यात दुप्पट आपल्याला या ठिकाणी पालक वापरायचा आहे. पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहेत. अर्धा चमचा हळद यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. त्याच्यानंतर घरचं लाल तिखट मी या ठिकाणी ॲड करते आहे आणि आपल्याला या ठिकाणी थोडेसे तीळसुद्धा वरतून घालायचे आहेत मध्ये. आणि त्याच्यानंतर थोडासा ओवा आपल्याला हातावरती चोळून घ्यायचा आणि घालायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, कारण पालकीचा कुठलाही पदार्थ जर तुम्ही बनवलं ना तर त्याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी असते ना तर ती खूप कमी लागते. त्याच्यामुळं सुरुवातीला पालकीचे पदार्थ बनवत असताना पाणी घालायचं नाही. अगदी हाताने असं चुरून मस्तपैकी त्याला घ्यायचं आणि त्याच्यानंतर आवश्यक असेल तर थोडा थोडा असं पाण्याचा हात आपल्याला याच्यामध्ये लावायचा आहे. जास्त पीठ घट्टही बनवायचं नाही, जास्त सैलही नाही, मध्यम आकाराचं जर आपण त्या पिठाला हात लावला तर ते सहज दबलं जावं अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तर एका ज्या भांड्यामध्ये तुम्ही पालक उकडून घेणार आहात, वाफवून घेणार आहात, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्या. तर मी सहसा कुकरचा डब्बाच वापरते आणि वडी जर जाडसर हवी असेल तर छोटा कुकरचा डब्बा वापरायचा, जास्त प्रमाणात असेल तर मोठा कुकरचा डब्बा. आणि सर्व बाजूनी आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे तर ते थापून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आणखीन आपल्याला थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत. पहा, तीळ लावल्याने कलरसुद्धा खूप छान दिसतो आणि वडीला टेस्ट पण खूप छान येते. त्याच्यामुळे तीळ हे स्किप करायचे नाही आहेत. त्याच्यानंतर कुकरमध्ये पाणी घालायचं, त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला याच्या सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. साधारणतः 4 ते 5 सिट्ट्या खूप झाल्या. आणि त्याच्यानंतर सिट्ट्या घेऊन झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो किती सुंदर कलर आलेला आहे. तळत बसण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे याला. जर तुम्हाला असेच खायचे असतील तर तुम्ही या स्टेजला सुद्धा ह्या वड्या खाऊ शकता. कुणाला शॅलो फ्राय करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता किंवा आपल्याला जर डीप फ्राय केलेले आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता. वड्या ह्या अलगद काढून घ्यायच्या आहेत.
तर आपल्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आपण या ठिकाणी तळून घेणार आहेत. याच पद्धतीने तुम्ही कोबीच्या वड्या किंवा मेथीच्या वड्यासुद्धा बनवू शकता किंवा आळू वडीसुद्धा अशाच बनवते मी. आणि तेल आपण गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण एक एक दोन एक दोन वड्या असं सोडून व्यवस्थित तळून घेणार आहेत. तळतानासुद्धा अगदीच मंद पण गॅस करायचा नाही, मीडियम गॅसची फ्लेम असावी. तर मी क्रिस्पी होईपर्यंत वड्या तळलेल्या आहेत आपल्या. खूप सुंदर लागतात वड्या, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खूप झटपट बनणारी रेसिपी आहे. किंवा अगदीच थोडंसं तेल घालून तुम्ही याला परतू शकता आणि वरतून तुम्हाला जर आवडत असेल तर काळं तिखटसुद्धा तुम्ही याच्यावरती घालून, खोबरं घालून खूप सुंदर लागतात तशासुद्धा पद्धतीने वड्या जर बनवल्या तर. अगदी क्रिस्पी होऊपर्यंत मी माझ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तुमच्या वड्यालासुद्धा असाच कलर आला पाहिजे तर त्या खाताना खुसखुशीत लागतात. त्याच्यामुळं अशा वड्या तुम्ही तळून घ्या. दोन्ही साईडनी व्यवस्थित आलटून पालटून आपल्याला वड्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. तर माझ्या वड्या या ठिकाणी तळून झालेल्या आहेत. तर मला कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.